Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज स्वामींनी तुमच्यासाठी संदेश पाठवलेला आहे. स्वामी संदेशांमुळे स्वामींमधील आणि आपल्यामधील अंतर कमी होण्यास मदत होते. त्यामुळे आज मी तुमच्यासाठी स्वामींचा संदेश घेऊन आले आहे. चला तर मग पाहूया स्वामींनी तुमच्यासाठी कोणता संदेश पाठवलेला आहे. स्वामी भक्तांनो, व्हिडिओमध्ये दोन फुले दिसत आहेत, त्यापैकी तुम्हाला आवडेल ते एक फूल तुम्ही निवडा. जे फूल तुम्हाला जास्त स्वतःकडे खेचत असेल तर त्या फुलातील संदेश हा तुमच्यासाठीच स्वामींनी पाठवलेला आहे हे लक्षात घ्या. जर का तुम्हाला दोन्ही फुलं आवडत असतील तर हा पूर्ण संदेश तुमच्यासाठीच आहे. संदेश सांगण्याआधी मी तुम्हा सर्वांचे swamibol या आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. तर स्वामी भक्तांनो, आता पाहूया स्वामींचा आज तुमच्यासाठी काय संदेश आहे ते. ज्यांनी हे फूल निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, जीवनात वाईट वेळ आली म्हणून असे नाराज होऊन बसू नका. प्रत्येकाच्या आयुष्यात वाईट वेळ येत असते. वाईट वेळ येणे हे देखील खूप गरजेचे असते. या वाईट वेळेत सुद्धा तुम्हाला थकून हारून बसायचे नाही, तर या वाईट वेळेतून बाहेर कसे पडता येईल याकडे लक्ष तुम्ही द्या. जोपर्यंत तुम्ही स्वतः प्रयत्न करणार नाही तोपर्यंत तुम्हाला मार्ग सापडणार नाही. तुमच्या आजच्या अडचणी ह्या तुम्हाला तुमच्या पुढच्या कठीण प्रवासासाठी तुम्हाला तयार करत असतात, म्हणून कधीच तुम्ही हार मानू नका. बाळा, स्वतःला कधीच कमी समजू नका. तुम्ही ठरवलेले आहे ते तुम्ही करायला चालू करा, मग त्यात प्रामाणिकपणे तुम्ही प्रयत्न करा. आम्ही नेहमी तुझ्याबरोबरच आहोत. स्वतःला कधीच कमी समजू नका. तुम्हाला जे जमते ते कोणालाच जमत नाही. तुम्ही जे करू शकता ते इतर लोक करू शकत नाही. त्यामुळे तुम्ही जे ठरवलेले आहे त्यावर प्रामाणिकपणे मेहनत करा, त्यात तुम्हाला यश नक्कीच मिळणार. बाळा, तुम्हाला जे आयुष्य मिळालेले आहे त्याचा स्वीकार करा.
जे जसे असेल त्यात आनंदी समाधानी राहायला शिका. दुसरे काय बोलत आहेत याकडे जास्त लक्ष देत बसू नका. लगेचच तुम्ही हार मानू नका. तुम्हाला खूप मोठे बनायचे आहे, मग मेहनत तर तुम्हाला करावीच लागणार आहे. तुमचे स्वप्न जर मोठे असेल तर तुम्हाला मेहनत ही मोठीच करावी लागणार आहे. मेहनतीला बघून घाबरून मागे हटू नका. आज जर तुम्ही माघार घ्याल तर उद्या भविष्यात तुमच्या ह्या घेतलेल्या निर्णयावर तुम्हाला पश्चाताप होण्याची वेळ तुम्ही आणू नका. मेहनत केल्याशिवाय तुम्ही कसे काय मोठे होणार, म्हणून मेहनतीला कधीच घाबरू नका. बाळा, तुम्हाला कोणत्याच गोष्टी ह्या आयत्या मिळणार नाहीत. तुम्हाला स्वतः प्रयत्न हे तर करावेच लागणार आहेत. नुसता बसून विचार करून काहीच होत नसते. तुम्हाला नेहमी असे वाटते की मी देवाची इतकी भक्ती करतो, श्रद्धा करतो, पूजा पाठ करतो, तरी देव माझे का ऐकत नाही, माझी इच्छा पूर्ण का करत नाही? काही लोक तर देवाची पूजा देखील करत नाहीत, देवाला हातही जोडत नाहीत, मग त्यांना कसे काय देव सगळे देत असतो? पण बाळा, तुम्ही सगळेच आमचीच लेकरे आहात. तुम्ही सर्वजण माझ्यासाठी सारखेच आहात. पण तुमच्या कर्मांमुळे तुमच्या वाट्याला हे दुःख येत असते. त्यामुळे त्याचा त्रास करून न घेता परिस्थिती कशी का असेना त्यात तुम्ही खंबीर उभे राहा. परिस्थितीला पाहून रडू नका. धिटाने परिस्थितीचा सामना करा. ही परिस्थिती, ही वेळ नक्कीच बदलणार आहे. ती आहे तशीच कधीच राहत नाही आणि कधीच तुम्हाला एकटे आम्ही सोडणार नाही. तुला या परिस्थितीत देखील लढण्यासाठी आम्ही बळ देत राहू, तुझे रक्षण करत राहू. बाळा, कधीच स्वतःला एकटे समजू नकोस. ही तुझी आई नेहमी तुझ्या पाठीशी उभी आहे. तू निश्चिंत राहा. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. ज्यांनी हे फूल निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, तुला जर आयुष्यात खूप प्रगती करायची असेल तर तुला रोज सूर्योदय होण्यापूर्वी उठून तुझे ध्येय पूर्ण करण्यासाठी जे लागणारे सर्व प्रयत्न आहेत ते तुला केले पाहिजेत.
तुझेही चांगले दिवस नक्कीच येणार. आमच्यावर विश्वास ठेव, पण तू तुझ्या कर्तव्यामध्ये कधीच हलगर्जीपणा करू नकोस. नित्यनेमाने तुझे काम तू करत राहा. बाळा, संकटे कोणत्याही प्रकारचे असू द्या, तुम्ही कधीच हार मानू नका. आम्ही नेहमी तुमच्याबरोबरच आहोत. आम्ही नेहमी क्षणाक्षणाला तुमचे रक्षण करत असतो. आम्ही तुम्हाला दिसत जरी नसलो तरी अदृश्य स्वरूपात नेहमी तुमच्या आसपासच असतो. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर आम्ही कोणत्या ना कोणत्या रूपात देतच असतो, हे तुम्हाला जाणवलेच असेल. झाडाची मुळे जशी घट्ट पकड पकडून असतात तेव्हाच त्या झाडाची पाने, फुले, फळे खूप छान बहरतात, फुलतात. अगदी त्याचप्रमाणे तू तुझे कर्म खूप छान पद्धतीने कर, म्हणजे तुझ्याही आयुष्यात येणारी फळे, फुले ही खूप छान रसदार बहरलेली येतील. बाळा, आम्हाला माहिती आहे तुझ्या बाबतीत खूप काही वाईट घडलेले आहे. तुझ्या बाबतीत तुझ्या जवळच्या माणसांनी कटकारस्थाने केलेली आहेत आणि अजूनही करत आहेत. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्या जीवनाची दोरी आणि तुमच्या जीवनाची सर्व सूत्रे ही आमच्याच हातात आहेत. त्यामुळे आता कोणीही कितीही तुमच्यासोबत कटकारस्थाने करू दे, कोणी तुमच्या केसालाही धक्का पोहोचवू शकणार नाही. बाळा, सगळे संपलेले आहे असे तुम्हाला आता वाटत जरी असले तरी कधीच सगळे संपत नसते. त्या वेळेची वेळच तशी असते म्हणून तुम्हाला तसे वाटत असते. जेथून सगळे संपलेले आहे असे वाटत असते तेव्हाच खरे तर तेथूनच सुरुवात झालेली असते. तुम्हाला जीवनात नक्की काय करायचे आहे ते पहिला ठरवा. बाकीचे लोक ते करत आहेत म्हणून तुम्ही देखील तेच करू नका. तुम्ही काहीतरी वेगळे करून दाखवा. स्वतःची वेगळी ओळख निर्माण करा. स्वतःतील वेगळे असे गुणकौशल्य ओळखा आणि त्यावर प्रामाणिकपणे प्रयत्न करा. हळूहळू का होईना एक एक पाऊल तुम्ही तुमच्या स्वप्नाकडे पुढे टाका आणि पूर्ण विश्वासाने, पूर्ण मेहनतीने प्रयत्न करा. तुमचे स्वप्न नक्कीच पूर्ण होणार. बाळा, प्रत्येक गोष्टीची वेळ ही ठरलेली असते, त्यामुळे तुझी चांगली वेळ येईपर्यंत तू नेहमी प्रयत्न करत राहा. कधीच निराश होऊ नकोस. तू कधीच धीर सोडू नकोस. आजचा दिवस जरी तुझ्या मनासारखा झालेला नसला तरी उद्याचा दिवस नक्कीच तुझ्या मनासारखाच असेल. फक्त एक काम करा, तुम्ही तुमच्या भूतकाळाच्या आठवणीत जगणे पहिला सोडून द्या.
त्या वाईट आठवणींमुळे तुम्हाला फक्त त्रासच होणार आहे. तुम्हाला आयुष्यात आता पुढे जायचे आहे, त्यामुळे भूतकाळाकडे पाठ करा आणि समोर पाहून चालत राहा. आम्ही तुम्हाला नेहमी मार्ग दाखवतच राहू. तुम्ही थांबू नका, घाबरू नका. तुम्ही फक्त आनंदी राहा आणि निश्चिंत राहा. सगळे आता तुझ्या मनासारखेच होणार आहे. फक्त आमच्यावरचा आणि तुझ्या स्वतःवरचा जो विश्वास आहे तो असाच कायम ठेव. सगळे चांगलेच होणार. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि त्याचबरोबर हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swamibol या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी भक्तांनो, Swami Sandesh सांगण्याचा एकच प्रामाणिक प्रयत्न आहे की तुमच्यामधील आणि स्वामींमधील अंतर कमी व्हावे, तुमचा स्वामींवरचा विश्वास दृढ व्हावा. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आपल्या स्वामींचे संदेश ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.